नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यात यंदा अतिवृष्टीनं थैमान घातल्यानंतर पुन्हा नव्यानं उभं राहून रब्बीसाठी पेरणी करणं गरजेचं आहे. मात्र अशा परिस्थितीत मातीच्या प्रकारानुसार पिकांची योग्य निवड करणंही महत्त्वाचं असतं, कारण त्यामुळे मातीची सुपीकता टिकवता येते आणि उत्पादनात वाढ मिळते. पण या पिकाची निवड करताना शेतामध्ये नुकतंच घेतलेलं पीकही विचारात घ्यावं लागतं. मध्यम भारी जमिनीत पिकांची निवड कशी करावी हेच आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. सुरुवातीला पाहूयात मध्यम ते भारी जमिनीत कोणत्या खरीप पिकानंतर कोणतं रब्बीचं पीक घ्यायचं ते. तुम्ही जर खरीप हंगामात भुईमुगाचं उत्पादन घेतलं असेल तर रब्बी हंगामात तिथे रब्बी ज्वारी किंवा कांद्याची लागवड करू शकता, किंवा खरीपात सोयाबीनचं उत्पादन घेतलं असेल तर रब्बी ज्वारी किंवा गहू किंवा रब्बी भुईमुगाची किंवा करडईची पेरणी करता येऊ शकते. मध्यम ते भारी जमिनीत खरीप हंगामात जर कपाशीचं उत्पादन घेतलं असेल त्या ठिकाणी आता उन्हाळी भुईमुगाची पेरणी करावी, किंवा याआधी हंगामात ऊसाचं उत्पादन घेतलं असेल तर उन्हाळी भुईमुगाची पेरणी करावी. तसंच खरीप हंगामात खरीप ज्वारीचं पीक घेतलेलं असेल तर त्या जमिनीत गव्हाची लागवड करू शकतो. आता पाहूयात बहुविध पीक पद्धतीमध्ये कोणत्या पिकांची लागवड करता येते ते. बहुविध पीक पद्धतीमध्ये जमिनीच्या प्रकारानुसार पिकांची निवड केली जाते. भारी जमिनीत नुकताच ऊस लावला असल्यास उन्हाळी भुईमुगानं पिकाची फेरपालट करावी. तसंच भारी जमिनीत बोरू किंवा धेंचा किंवा ऊस असल्यास आता त्या जमिनीत भेंडी या फळभाजीची लागवड करावी, किंवा मध्यम ते भारी जमिनीत सोयाबीनचं उत्पादन घेतलेलं असल्यास या रब्बी हंगामात सूर्यफूल आणि उन्हाळी भुईमुगाची लागवड करावी. तसंच मध्यम ते भारी जमिनीत मका पीक घेतलेलं असेल तर गहू आणि उन्हाळी कोथिंबीरीची लागवड करावी. आता पाहूयात दुबार पीक पद्धती, म्हणजे एका वर्षात एकाच जमिनीत शेतात दोन पेक्षा जास्त पीक घेणं. दुबार पीक पद्धतीमध्ये भारी जमिनीत नुकतंच खरीप ज्वारीचं उत्पादन घेतलेलं असेल तर येत्या हंगामात करडईचं पीक घेऊ शकता, किंवा खरीपात मुगाचं पीक घेतलेलं असल्यास रब्बी हंगामात रब्बी ज्वारी, बाजरी आणि करडईचं पीक घेऊ शकता. याऐवजी मध्यम ते भारी जमिनीत मूग किंवा उडीद किंवा सोयाबीन ही पिकं खरीपात घेतलेली असतील तर रब्बीमध्ये ज्वारी किंवा करडई किंवा हरभऱ्याचं पीक घ्यावं. तसंच मध्यम ते भारी जमिनीत आधीच्या हंगामात भुईमुगाचं उत्पादन घेतलेलं असल्यास रब्बीमध्ये गव्हाचं उत्पादन घ्यावं. ढोबळमानानं पाहिलं तर रब्बी हंगामात मध्यम ते भारी जमिनीत रब्बी ज्वारी, भुईमूग, गहू, करडईचं पीक घ्यावं. मध्यम जमिनीत सूर्यफूल, बाजरी, तूर, सोयाबीन आणि ज्वारीची लागवड करावी. तर हलक्या जमिनीत बाजरी, कुलथी, तीळ आणि कारळाची पेरणी करावी. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.